आमच्याकडे एक पाहुणा आला आहे आणि बिचारा ना आजारी आहे, तर काय झालं त्याला कळत नाही आहे. तुम्हाला मी दाखवते. त्याला ना चालता येत नाही आहे. साधारण सात साडेसात वाजता ना मी बघितलं, त्याला मी एका कॅरेटमध्ये ठेवलं आहे आणि पाणी ठेवलं आहे त्याला, पण त्या बिचाऱ्याला ना पिता वगैरे येत नाही आहे. उभा राहतो, त्याला उडता नाही येत आहे. मी सात साडेसातच्या दरम्यान मुलांना घेऊन इथं पायरीवर बसले होते, तर सहज ह्या गाडीच्या इथे लक्ष गेलं आणि तिथं होता तो. आता दोन वेळा तो गाडीखाली येता येता ते वाचला, म्हणून मग मी राजेशना सांगितलं. राजेशने इथे छान कॅरेटमध्ये आणून ठेवलं आणि मग आम्ही हे जे बर्ड सेवर असतात ना त्या लोकांना बोलवलं आहे आणि आता त्याला ते घेऊन निघाले, जाऊन त्याच्यावर ट्रीटमेंट करतील. पण तुम्हाला पण मी सांगते, जेव्हा कधी असे घायाळ पक्षी किंवा कोणी मिळेल ना तर ह्या लोकांना फोन करायचं, ती लोकं येऊन घेऊन जातात, त्यांच्या हिशोबाने ट्रीटमेंट करतात. आणि ही मुलं इतकी छान होती, म्हणजे अगदी कॉलेजची वगैरे मुलं असतील पण अगदी निस्वार्थपणे ह्या गोष्टी करतात. आणि ह्या मुलाने आम्हाला ते एक कार्ड पण दिलं. ऑलरेडी आमच्याकडे नंबर आहे त्यांचा. मग सात वाजल्यापासून आम्ही आत्तापर्यंत त्यांची वाटच बघत होतो. आत्ता ते लोकं येऊन घेऊन गेले आणि हा त्यांचा नंबर आहे. तुम्ही कोणी गोराई बोरवली साईडमध्ये असाल ना तर हे तुम्हाला करायला इझी पडेल. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग सांगा.